क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि फातिमा बेग यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी संतुलन संस्थेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो. यावर्षी हा मानाचा आदर्श शिक्षक पुरस्कार दौंड तालुक्यातील पांढरेवाडी येथील अश्विनी निंबाळकर यांना प्रदान करण्यात आला. त्यांनी शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. तसेच आदर्श कौशल्य शिक्षण विद्यार्थी पुरस्कार हा पुरस्कार कांचना ओव्हाळ यांना प्रदान करण्यात आला आहे. या सोहळ्याला संतुलन संस्थेच्या अध्यक्ष वंदना भुजबळ, संस्थापक संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेंगे आणि संतुलन महिला पतसंस्थेच्या संचालिका कांचना ओव्हाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
ज्या माऊलीने आम्हा महिलासाठी शिक्षणाची सुरुवात केली, आम्हाला शिक्षण दिला, त्यांनी शिक्षणाचे दार आपल्यासाठी उघडे केले, त्या माऊलीला आपण आज मानलं पाहिजे. आणि त्याच्या आधी ते काय पुढे काय म्हणतात की महिलांचे हक्क हा विशेष अधिकार नसून मानवी हक्काचा एक मूलभूत पैलू आहे. काय आहे? आपण म्हणतो आपल्याला अधिकार मिळाले पाहिजे, आपले हक्क मिळाले पाहिजे, पण ते काय म्हणतात, शिक्षण हेच काय आहे, मूलभूत हक्क आणि अधिकार आणि पैलू आहेत महत्वाचा. का असे म्हणले असतील ते? शिक्षण घेतला तर आपले अधिकार आणि हक्क आपण स्वतः कसा हिसकावून घ्यायचे आपल्याला कळते ना. आपण अडाणी राहिलो तर आपल्याला माहिती का आपले अधिकार काय आहे, आपले हक्क काय आहे, कळणार आपल्याला नाही, बिलकुल नाही कळणार. क्योंकि आपण आपल्या कामामध्ये व्यस्त, घरचे काम, मुलं बाळ, नवरा, पाहुणे रवळे, त्यातच सीमित राहतो आपण, त्याच्या पुढे आपण कधी जात नाही. आणि जेव्हा आपण शिकलेलं असेल तर आपल्याला कळेल की मी एक बाई आहे आणि बाई म्हणून माझे हक्क आणि अधिकार काय आहेत, घरात मी किती काम केलं पाहिजे आणि मी स्वतःसाठी काय काय केलं पाहिजे. आज काय बघतो आपण, उठले सुटले माणसं आपल्याला काय प्रतिमा देतात, मूल आणि चूल, आपली तेवढीच प्रतिमा राहिलेली आहे. पण ह्या सावित्रीबाई फुले ज्यांना ज्ञानज्योती म्हटलं जाते, क्रांतीवीर म्हटलं जातं, तसं एका महिलेने एवढा पुढाकार घेऊन आपल्याला मार्ग दाखवला असेल तर मार्ग आपण अवलंबला पाहिजे.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.